नाही, मला त्यांनी काय म्हटलंय आज मी दिवसभर ऐकलं. आमचे वर्ध्याचे प्रभारी वापरायची गरज नाही आहे, विकासाची चाबी आहे, डबल इंजिन सरकार आहे, जनतेचं जनमत आहे आणि Maharashtra मध्ये देवेंद्र फडणवीस सरकार जे आलं 3 कोटी 18 लाख 51% मतं घेऊन आलं आहे. त्यामुळे जनतेला विश्वास आहे विकासावर, देवेंद्रजीच्या नेतृत्वावर विश्वास आहे, मोदीच्या नेतृत्वावर विश्वास आहे. विश्वासाला मतं आहे, विश्वासाने नगरपालिका अनपत झाल्या.
माजी आमदार काही काँग्रेसचे भाजपच्या संपर्कात आहे असं बोललं जातं.
काही नाव तुम्हाला माहित असेल तर द्या.
ठाकरेची सेना जी आहे काँग्रेसला सोबत घेऊन महाविकास आघाडी कायम ठेवण्यावर अजूनही ठाम आहे.
कुठले?
ठाकरेची सेना.
त्यांना पर्याय काय? त्यांना हाच पर्याय आहे की काँग्रेसची विचारधारा त्यांनी स्वीकारली आहे. आता ते विचारधारा स्वीकारली आहे, त्यामुळं त्यांना काँग्रेससोबत राहावं लागणार आहे. त्यामुळं त्यांना आता हिंदुत्वाचा विचार काँग्रेस यांनी उद्धव ठाकरेंनी सोडला आहे, त्यामुळे काँग्रेससोबत गेलं आहे.